वाळूज तालुका मोहोळ येथे वाळूज प्रशाला वाळूज हायस्कूलला सन 1997-98 साली इयत्ता 10वीचा वर्गात शिक्षण घेत असलेल्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा आज 25 वर्षांनी सोमवार दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 10 वाजता मोठ्या उत्साहात पार पडला. सोशल मीडियाच्या माध्यमातून एकत्र आलेल्या माजी विद्यार्थ्यांनी पुढाकार घेऊन स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने एकत्र आलेल्या मित्रांनी 25 वर्षानंतर शालेय आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रमाच्या प्रारंभी अध्यक्षांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत सरस्वतीच्या प्रतिमेचे व छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित सर्व शिक्षकांचा फेटा बांधून हार, शाल, श्रीफळ व एक चांदीचा पेन देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी आपापली मनोगते व्यक्त करत जुन्या आठवणी सांगितल्या. हा कार्यक्रम BS मोठे सर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या कार्यक्रमास Kolhar sir, Hazare sir, Magar sir, Takbhate sir, Dhumal sir, Hanumant Kade Guruji व वाळूज प्रशालेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक व कर्मचारी वृंद उपस्थित होते. दरम्यान उपस्थित सर्व शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त करून आठवणी सांगितल्या. सदर कार्यक्रमाचे प्रस्ताविक भाऊसाहेब कांबळे सर, सूत्रसंचालन प्रकाश कादे सर व आभार प्रदर्शन ज्ञानेश्वर धनवे सर यांनी केले.